आंबे काढायला गेलो तेव्हा मग हे असे कच्चे आंबे आले. त्यातून मग आता कच्चे आंबे काय ठेवून उपयोग नाही त्याचा, मग असे सोलून घ्यायचे, आपले बटाटा सोलतो तसं सोलून घ्यायचे आंबे आणि ते मग काही कापायचे, आपण उसरी म्हणून सुकत घालायचे, जे तुम्हाला मी आमचूर पावडर बनवली दाखवली ना त्याची, तसं करायचं. ते सुकून त्याची आमचूर पावडर किंवा आपल्याला कशातच आपला मच्छीचं कढी वगैरे कशातही टाकता येते, त्यासाठी ते सुकवून करायचे. काही आता मी हे सगळे सोलले ना ते अर्धे त्यातले किसून त्याचा मोरंबा बनवायचा. खरं काय झालं ना, मी आल्यापासून तर आभाळ, संध्याकाळचं सगळं आभाळ येतं, कधी पाऊस पडतो, त्यामुळे काही खास करायचं असं हे नाही. पण म्हटलं चला तांबे फुकट जातील, बघू आता सुकतील ते सुकतील, जसं होईल तसं. थोडे चार सुकत घातले, चार दोन किसून जरा मोरंबा बनवला, तोही दाखवते मी तुम्हाला. बघा हे असे पातळ कापायचे आणि मग ते उन्हात टाकायचे, सुपात किंवा कागदावर पसरवून टाकायचे. हे सगळं कोकण, कोकणात आता हे बघा, हे थोडंसं हे केले ना, हे थोडं किसते. टोपात थोडं तूप घ्यायचं आणि सगळं त्या आंब्याचं किस आहे तो थोडासा असा परतवून घ्यायचा, नरम करायचा म्हणजे जरा. हा किस कधी आपली भाजी आवडली नाही काय नाही, चपातीसोबत खायला छान जामसारखं आंब्याचा जाम असं मस्त बनतं. जे असतात गा कोकणात राहतात त्यांनी करावं, असं छान असतं. वेळ हवाय पण आपल्याला. काही लोक अगदी दोन दिवस तीन दिवस गावाला येतात, तर त्याच्यात काय करणार. हा गूळ आहे पाव किलो जवळजवळ जास्तच आहे, तो सगळा केस कापून मी घेणार आहे त्याच्यात. हे बघा, आणि छान असं आहे बघा आपला जाम कसा असतो, हा आपला आंब्याचा जाम समजा, असं छान शिजवायचं. तुम्हाला किती गोड हवंय काय ते घ्यायचं, वेलची वगैरे घाला, काय हवंय ते घालू शकता, तुम्हाला जी टेस्ट आवडेल ते घालायचं. जायफळ जायफळ किसून घाल. आता हे काजू, ओले काजू गर म्हणतात त्याला. हे बघा, हे आता मी अहो मी व्हिडिओ करायला विसरली, माझी कातकरण घेऊन आलेली काजू.
तर तिने हे काजू दिले. हे नारळ माझ्या पूजेतले वास्तुशांती झाले ना, ते नेऊन फोडले आणि उन्हात टाकले. बघा असे छान सुकलेत. एकच दिवसाचं ऊन घेतलंय. आता हे काजूगर दाखवले ना, हे बघा माझी जाऊबाई ना कसं ग्लोव्ज घालून बियामधून कसे काजूगर काढते बघा. हे बघा काय गावी झाडावर म नारळ असतात, कोणी काढायला नसतं. आपण स्वतः काढू, आपण स्वतः करू तेव्हा, नाहीतर हे असे काजू गोळा करून तिकडे कातकरवाडीवरती द्यावे लागतात कापायला. ती म्हणाली बघते मी ट्राय करते घरात बसून. ते असे ग्लोव्ज घालून बघा हे असे काजूगर काढतात काजूतून. आणि ह्या इथे दिसत आहेत ना ह्या काळ्या ह्या बिया थोड्या भाजल्या. असं तिथे आपल्या परसवात चुला करायचा, त्याच्यावर पत्रा ठेवायचा आणि त्या पत्र्यावरती, कारण त्याचं चीक बीक ना उडतं बिडतं ते, म्हणून कसं ते जपून करावं लागतं. ह्या अशा जवळजवळ किती बिया निघाल्या. आपण मेहनत केल्याशिवाय नाही हो, गावाला स्वतः मेहनत करावी लागते. झाडं लावली तर त्याच्यावरून काढायची पण आपली स्वतःची तयारी हवी आहे. आणि या बघा जावा कशा फेण्या करतायत. प्लॅस्टिक टाकले त्याच्यावरती या साबुदाण्याच्या फेण्या चालल्यात बघा. तिकडे काजू गर घेतले ते सुकतायत. कोकम मी तुम्हाला दाखवलं ना, कोकमाचे ते सालीत साखर टाकून कोकम. हा ना, ही करवंद सुकतायत, इकडे फेण्या सुकतायत. या दोघी पण सर्व्हिसला जातात, मुंबईला काम करतात. एक नर्स आहे, एक प्रायव्हेट कंपनीत कामाला जाते. पण गावी आल्या की गावच्यासारख्या. अंगण बघा माझं केवढं मोठं आहे, किती हवंय ते सुकत घाला. अगदी दहा अकरा किलो तांदूळ सुकत घालतो आम्ही. ते एका साईडला आहे, एका साईडला गाडी राहते. माझ्या दिरांची गाडी तर कधी कधी येऊन खा अंगणात असते उभी. आता हे कोकमं बघा, हे कोकम तुम्हाला मी त्याची पण व्हिडिओ टाकली आहे. हे कोकम आहे, हे सो उघ उघडायचे म्हणजे त्यातून सा सा बी काढून टाकायची आणि फक्त साली आहेत त्या काचेच्या बरणीत घालायच्या आणि त्याच्यावरती साखर घालायची आणि उन्हात ठेवायचे. बघा हे असे फक्त साली काढायच्या
बरणी घ्यायची.
आणि त्या छान अशा ह्या अशा बिया काढून टाकायच्या.
तिकडे करा नंतर तिकडे टाक भरणी करायचं.
आणि ते उन्हात ठेवायचं, म्हणजे ते उन्हाने तापून तापून त्याचं ते रस निघतं. आपली साखर वितळते आणि छान कोकम सरबत अगदी घरचं मस्त असं मी तर यावेळेला ह्या जावबाया जाव दीर ह्या लोकांनीच काढून दिले मला कोकम. यावेळेला आता साल टाकायची, काचेची बरणी घ्यायची हा, पण प्लॅस्टिकची नाही, कारण आपल्याला उन्हात ठेवावं लागतं ना ते. आणि मग त्याच्यात साखर घातली अशी की मग ती हलवून उन्हात नेऊन ठेवायची. छान रस सुटतो. अगदी छान ऊन मिळालं तर दोन दिवसात सरबत तयार होतं. नंतर मग अगदी ते कोकम सगळे पिळून काढायचे.
बघितलं सगळं काय काय केलं ते सगळं. त्यावर हे ऊन होतं, आता बाहेर पाऊस ते हे आतमध्ये सुकत घातलं.
बाहेर ऊन गेलो, पाऊस पावसासारखं झालं, तिने आतमध्ये आणल्या, आतमध्ये अलटी पलटी करते. यावेळेला ऊन नाही बरोबर मिळालं नाही का ग असं.
कलर कलरचे बनवलंय दमले बिचारी करून.
आता आज नारळ हे बघा, नारळ नारळ काढताना मी तो व्हिडिओ केलाच नाही. माझा मुलगा तो पार असा चढला होता आणि काढत होता.
हा
अरे अरे मिस झालं, मिस केलं.
बरोबर आहे.
हे नारळ मांडले वरून, आता हे सोलायचे.
हां हां काय जा हां.
एक मिनिट. तिकडे कुठे ठेवायचे आहेत? तिकडे ठेव.
हे बघा नारळ सोलायला परत गेले. हे दाजीबा आलेत. ते तिकडे सगळं सुकलेला कचरा आपण पेटवून द्यायचा गावाला. हे मस्त असतं, कचरा आम्ही जमवतो आणि सुकले की दोन चार दिवसांनी तो आम्ही पेटवून देतो. हे नारळ आहे तर ते हे असे सोलतायत ते. हे बघा आता दाजीबा आले, ते सोलतायत. हे ना माझ्या म्हणजे ह्यांच्या आत्याचा मुलगा आहे, आते भाऊ लागतो. दिवसामधून त्यांचा एक राऊंड नाही झाला ना तर आम्हाला करमतच नाही. येतात खूप गप्पा बिप्पा मारतात, बरं वाटतं जरा.
कोकम सरबत, आंबे, नारळ असं सगळं म्हणजे थोडं थोडं आहे, पण असं सगळं मजा घ्यायला मिळते. खरंच कोकणा बोलते ना, स्वर्ग आहे कोकण म्हणजे. अगदी काय थोडे बहुत असेल ग कोणाला जागा तर बांधा घर, छोटंसं का होईना बांधा, छान त्या निसर्गाचा आनंद घ्या मस्त. कोकण कोकण स्वर्गाहून सुंदर आमचे कोकण, खरंच सांगते खूप भारी. सगळ्यात मेन काही मिळू दे न मिळू दे, पण ऑक्सिजन भरपूर मिळतो, अगदी छान वाटतं, मस्त वाटतं. आता हे झालं की आता बघा इकडे आंबे पिकले, सांगितलं होतं ना ते आंबा पिकितो, तसा आंबा पिकला. मग काय करणार फुकट घालवण्यापेक्षा, मग सुनबाई बसली त्याचा गर काढायला, मग ते एवढा डब्बाभर गर काढला आणि तो आमरस बनवून ठेवलाय. ते चिमूटभर मीठ घाला आणि पाव चमचा काळी मिरी पावडर घाला की झाला. कशी वाटली माझी व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कोकणाचा आनंद घ्या. नमस्कार.